मनस्पर्शीय कथामध्ये आपले स्वागत आहे. तुमच्या प्रेमाने आणि पाठिंब्यानेच हा प्रवास सुरू आहे. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो मला पुढे जाण्याची ताकद देतो, नवीन कथा आणण्याची प्रेरणा देतो. चला एकत्र हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा पार करूया. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रवासाचा भाग बना. तु फक्त माझीच भाग दहा.
मागील भागात आपण पाहिले ते पत्र जान्हवीपर्यंत पोहोचते. ती ते पत्र रात्रीच्या वेळी आपल्या बाल्कनीमध्ये बसून वाचत असते. त्या पत्रामध्ये राजवीरने अतिशय सुंदर आपले विचार लिहिले होते. जान्हवी, मला कधी असे वाटले देखील नव्हते की मी असा बदलून जाईल. तू माझ्या जीवनात आल्यापासून मी खूप बदललो. मला नाही माहीत की माझ्यासोबत काय होत आहे, पण जे पण होत आहे त्याची मजाच वेगळी आहे. तुझे ते डोळे, तुझी स्माईल, तुझे ते उडणारे काळे केस, तुझे तुझी झलक मला पागल करून सोडते. हे सर्व काही मी तुझ्यासमोर येऊन देखील बोललो असतो, पण नाही, मला बघायचे आहे की तू आणि तुझे हृदय माझ्यासाठी देखील धडकते का नाही. जर हा, तर मी हे सर्व काही तुला समोर येऊन देखील बोलेल. मला फक्त तुला माझे बनवायचे आहे. जर तुला मला जाणून घ्यायचे आहे की मी कोण आहे, तर एकदा त्या आकाशातल्या चंद्राकडे बघ. मला तो तुझा चंद्र बनायचा आहे. आणि हा, तू ब्लू कलरमध्ये खूपच छान दिसते. फक्त तुझा आणि तुझाच. हे पत्र वाचून ती चंद्राकडे पाहते. तिच्या मनात देखील एक हलचल निर्माण होते. तिला ते पत्र वाचून खूपच बरे वाटत असते. तिच्या चेहऱ्यावर एक हास्य असतं, पण तिला अजूनही माहीत नव्हतं की या पत्रामागे कोण आहे. ती त्यासाठी खूप उत्सुक होती. आता पुढे. सकाळची वेळ. जान्हवी झोपेतून उठली आणि झोपेतून उठताच तिला कालच्या पत्राचे ध्यान आले. त्या पत्रामध्ये लिहिलेले होते की तू ब्लू ड्रेसमध्ये खूपच छान दिसतेस. तिने पटकन कपाट उघडून ब्लू ड्रेस काढला. आज ती कामाला ब्लू ड्रेस घालून जाणार होती. तिकडे राजवीर देखील झोपेत होता. त्याचा अलाराम सतत वाजत होता, पण त्याला काय जाग आली नाही. थोड्याच वेळात तो घडीकडे पाहतो आणि पटकन जागी होतो. तो देखील तयारी करायला लागतो. राजवीर हा जान्हवीच्या पहिलेच हॉस्पिटलच्या बाहेर पोहोचतो आणि आपली गाडी पार्क करून तिची वाट बघायला लागतो. तिकडे राजवीरच्या घरी सरिता आणि राजीव हे टी व्ही बघत असतात. तेवढ्यात त्यांच्या घरी राजीवच्या पार्टीतील कार्यकर्ता मोहन येतो. खरं तर राजीव देशमुखनेच त्याला बोलवलेले होते. तो तेथील सोफ्यावर बसतो. सरिताही पटकन नोकरला चहा आणायला सांगते. त्यावर मोहन, अहो वहिनी, चहा कुठे सांगता, आम्ही चहा पिणारी माणसं नाही. त्यावर राजीव देखील हसायला लागतो. मोहन म्हणतो, हां साहेब, मला का बोलवले होते? आज इथे काय महत्त्वाचं बोलायचं तुम्हाला माझ्याशी? राजीव त्याला म्हणतात, अरे काही नाही मोहन, मला टेन्शन आले आहे. राजवीर जो प्रेमात पडला आहे. त्यावर मोहन म्हणतो, यामध्ये काय टेन्शन आले आहे? त्याचं वयच आता आहे हे सर्व गोष्टी करायचे. आपले जवानीचे दिवस विसरला वाटतं. राजीव म्हणाले, ती गोष्ट नाही मोहन, तो त्या मुलीच्या प्रेमात पडला आहे जिच्या भावाचा त्याने खून केला. आता तूच सांग, हे बरोबर आहे का? त्यावर मोहन थोडा विचार करून राजीवला म्हणतो, मला यामध्ये काही चुकीचं वाटत नाही. हे बघा राजीव साहेब, राजवीर हा खूप हुशार मुलगा आहे. हे बघा राजीव हे बघा राजीव साहेब, तुम्हाला त्या मुलीला टेन्शन बनवायचे आहे का?
की कामयाबीची सीडी, तुम्ही विचार करा. त्यावर सरिता मोहनला विचारते, तुमचं बोलणं मला काही समजलं नाही. त्यावर मोहन म्हणतो, तुम्ही त्याचं म्हणणं ऐका आणि त्याचे लग्न त्या मुलीसोबत लावून टाका. खूप फायदा होईल तुमचा या लग्नामुळे. तुमचीच रेप्युटेशन वाढेल आणि तुमच्या पार्टीचीही. हा राजवीरकडून चुकी तर झाली आहे त्या मुलीच्या भावाचा खून करून आणि त्या गोष्टीची त्याने माफीसुद्धा मागितली आहे आणि त्याला ती माफी मिळाली देखील. पण राजवीरला अजूनसुद्धा सुख नाही भेटलं. त्याचे काही चुकीच नाही, तो फक्त त्या मुलीला आणि तिच्या कुटुंबाला खुश करायचं पाहतोय. थोडाफार विचार करा राजीव साहेब, यामध्ये तुमच्या पार्टीचा आणि राजवीरचा सर्वांचा फायदा आहे. आपल्याला पूर्ण जगाला सांगायचे आहे की राजवीर देशमुखने त्या मुलीसोबत लग्न केले जिच्या भावाचा त्याच्या हाताने खून झाला होता. तो त्या मुलीला लग्न करून तिला आणि तिच्या कुटुंबाला दुःखापासून आजाद करायचा प्रयत्न करत आहे. त्यांचं हे बोलणं ऐकून राजीव देशमुख आणि सरिता देशमुख देखील विचार करायला लागतात. हॉस्पिटलच्या बाहेर राजवीर आपल्या गाडीमध्ये बसून जान्हवीची वाट पाहत असतो. थोड्याच वेळात जान्हवी तिथे येते. ती रिक्षामधून बाहेर उतरते तेव्हा राजवीरचे डोळे मोठे होतात. तो पाहतो की जान्हवीने ब्लू कलरचा ड्रेस घातला होता. त्यावर त्याला काही समजतच नाही. त्याच्या हृदयाचे ठोके धकधक करायला लागतात. त्याला प्रश्न पडतो की जान्हवीने हा ब्लू ड्रेस त्याचे ते पत्र वाचून घातला आहे का हा फक्त एक योगायोग आहे. तिकडे जान्हवी आपल्या कम्प्युटर टेबलवर जातच असते तेवढ्यात तिला मध्येच तिची मैत्रीण मीना भेटते. तिचा पटकन हात धरून तुझ्या कम्प्युटर टेबलवर नेते आणि तिला दाखवते, हे बघ, आज देखील त्याने तुझ्यासाठी फूल चॉकलेट पाठवले आहेत. त्यावर जान्हवी तिला विचारते, कोणी पाठवले आहे हे चॉकलेट आणि फूल? मीना, तोच जो तुझ्या प्रेमात पडला आहे, जो तुझ्यासाठी अजून देखील तुझ्यासाठी अनोळखी आहे आणि तुला बघून असं वाटतं की तुला जराही इंटरेस्ट नाही त्याला जाणून घ्यायचा. त्यावर जान्हवी हे फूल हे फुलं बघत हल हलकी स्माईल देत असते आणि म्हणते, नाही तसं काही नाही, मला पण जाणून घ्यायचं आहे की कोण आहे, पण तो रोज नंबर बदलून मला मेसेज करत असतो. त्याचा ना आता ना पता, मी काय करू? त्यावर मीना तिला हसत म्हणते, राहू दे, तुझ्या चेहऱ्यावरची स्माईल सर्व काही सांगत आहे मला. जान्हवी म्हणते, अगं मी कुठे हसते? त्यावर मीना तिला, हो मी तर आंधळी आहे, मला काहीच दिसत नाही हो ना? काय माहीत मीना, मला पण काय समजत नाही मला काय होत आहे ते. जेव्हा मी हे सगळं पाहते ना, फूल चॉकलेट्स, तेव्हा माझं हृदय हे धकधक करायला लागतं. त्यावर मीना जान्हवीला म्हटली, तुला प्रेम झालं आहे जान्हवी त्या अनोळखी व्यक्तीसोबत. त्यावर जान्हवी मीनाला त्यावर जान्हवी मीनाला विचारते, एका अनोळखी व्यक्तीसोबत मला कसं प्रेम होऊ शकतं? हे सर्व चुकीचं आहे. मला प्रेमाच्या चक्करमध्ये नाही पडायचे आहे. खूप सारे जिम्मेदाऱ्या आहे माझ्यावर. त्यावर मीना म्हणते, प्रेमाच्या चक्करमध्ये कोण पडत नसतं, ते आपोआप होऊन जातं. आणि असं पण कोणाशी प्रेम होणं हे काही चुकीचं तर नाही. हां पण असे अनोळखी व्यक्तीच्या प्रेमामध्ये पडणं चुकीचं आहे. त्याला काय हवं आहे, तू कोण आहे हे पण आपल्याला माहीत नाही.
आणि हे माहीत पडणं आपल्याला खूप गरजेचं आहे. जान्हवी तिला म्हणाली, तू अगदी बरोबर बोलत आहे मीना, मला स्वतःवरच कंट्रोल केला पाहिजे. राजवीर हा रवीसोबत त्याच्या घरी अंगणात बसलेला असतो. तो गालातल्या गालातच हसत असतो. हे पाहून रवी त्याला विचारतो, का रे, काय एवढा हसतोय गालातल्या गालात? त्यावर राजवीर म्हणतो, अरे रवी, जान्हवी देखील माझ्या प्रेमात पडली आहे. तुला समजते? त्यावर रवी, नाही, मला नाही समजत. राजवीर हा त्याला टोमणा मारत, आणि तुला कधी समजणार देखील नाही. त्यावर रवी त्याला म्हणतो, अगदी बरोबर राजवीर, कारण की मी चुकीची गोष्ट समजून स्वतःला खुश नाही ठेवत. राजवीर हा त्याला टक पाहत असतो. त्यावर रवी, असा का टक पाहत आहेस? मला बरोबर तर बोलत आहे मी. हे बघ राजवीर, जान्हवी देखील तुझ्या प्रेमात पडली आहे हे फक्त तुझा एक भ्रम आहे. तिला तर हे पण माहीत नाही की ते फूल चॉकलेट तू पाठवतोस त्यावर तुझं नाव देखील नाही. सिम तू रोज बदलत राहतोस. जान्हवी ही तुझ्यावर नाही तर त्या अननोन व्यक्तीवर प्रेम करते जी त्याला ओळखत सुद्धा नाही. तुला काय वाटतं, उद्या तर उद्या तर तिला हे तुझे नाव माहीत पडले तर ती तुझ्यावर प्रेम करेल? राजवीर हा अगदी कॉन्फिडन्समध्ये, हां, का नाही करणार ती माझ्यावर प्रेम? त्यावर रवी त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, काय बोलतोय राजवीर, तू पण मूव्हीजच्या दुनियेतून बाहेर पड. राजवीर, तुझ्या हातातून ज्या मुली ज्या मुलीच्या भावाचा खून झाला आहे, कोणतीही बहीण तिच्या भावाच्या कातिलच्या प्रेमात नाही पडणार. त्यावर राजवीर रागातच रवीला म्हणतो, हे बघ रवी, जे झालं ते झालं, आता मी तिच्यावर प्रेम करतो. रवी रवी हा त्याला परत एकदा समजवण्याचा प्रयत्न करतो, हे बघ राजवीर, तू असे करून अजून एक संकटाला आमंत्रण देत आहे. आत्ताच तू एका संकटातून बाहेर पडला आहे, परत त्या खड्ड्यामध्ये का उडी टाकतोय? लाईफ एन्जॉय कर. हे सर्व ऐकून राजवीर तिथून निघून जातो. रवी हा त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो पण राजवीर थांबत नाही. रवी देखील त्याच्यासोबत जातो. ते दोघेही जान्हवीच्या हॉस्पिटलपाशी पोहोचतात. राजवीर हा तिची वाट पाहत असतो की ती केव्हा सुटेल. थोड्याच वेळात जान्हवी हॉस्पिटलच्या बाहेर येते. हे पाहता राजवीर पटकन आपल्या गाडीचा दरवाजा खोलतो आणि तिच्याकडे धाव घेतो आणि तिथे हात पकडून म्हणतो, हे बघ जान्हवी, पटकन माझ्यासोबत गाडीमध्ये बस. त्यावरच जान्हवी रागात, माझा हात सोड गपचूप. राजवीर, मी आता जर इथे आवाज केला ना लोक जमा होतील. हे बघून रवी देखील राजवीरला म्हणतो, काय करत आहे राजवीर, तू हात सोड पटकन तिचा. आणि रवी हा राजवीरला जान्हवीशी दूर करतो. संग्राम लपून हे पाहतच तिथे येतो आणि जान्हवीला रिक्षामध्ये बसवतो. राजवीर जान्हवीला रिक्षामध्ये जाताना पाहताना पटकन आपल्या गाडीमध्ये बसतो. रवी हा त्या गाडीमध्ये बसणारच होता तेवढ्यात तर त्याची गाडी पळवतो. संग्राम हे पाहताच गाडीच्या मध्ये येतो आणि अशा प्रकारे राजवीरला अडवतो. रात्रीची वेळ, जान्हवी जेवण करायला बसलेली असते. ती जेवणाकडे एकटक पाहत असते. तिला असे पाहताच मीराबाई, काय झालं जान्हवी, अशी का पाहतेस? त्यांचं बोलणं जान्हवी ऐकत नाही. मीराबाई ह्या परत एकदा जान्हवीला हात लावत, जान्हवी काय झालं, जेवण का नाही करत आहेस? एकटक नुसती जेवणाकडे पाहते, काय झालं आहे तुला?
त्यावर जान्हवी म्हणते, काही नाही, काही नाही झाले असे बोलून जेवण करायला लागते. जेवण झाल्यानंतर जान्हवी ही आपल्या रूममध्ये विचार करत बसलेली असते. तेवढ्यात मीराबाई तिथे येतात. मीराबाई या जान्हवीला पाहत, जान्हवी, बाबाने तुला बोलावले आहे. हे बघ जान्हवी, मला माहीत आहे तू खूप परेशान आहे, पण काळजी करू नको. आपण हे घर सोडून गावी काकांसोबत नाही जाणार. मीराबाई यांना वाटतं की जान्हवी याच गोष्टीचा विचार करत होती. जान्हवी ही आपल्या बाबांच्या खोलीमध्ये जाते. जान्हवीचे बाबा जान्हवीच्या डोक्यावर हात ठेवून जान्हवीला म्हणतात, जान्हवी, त्या गोष्टीची काळजी करू नको. आपण हे सर्व सोडून कुठे जाणार नाही. मला राणीला तिच्या पायावर उभे करायचे आहे आणि तुला देखील. तिकडे राजवीर आणि रवी हे गाडीमध्ये बसून जान्हवीच्या रेस्टॉरंटमध्ये काम करत असते तिथे पोहोचतात. राजवीर हा गाडीच्या बाहेर उतरून रेस्टॉरंटमध्ये जाणार होता. तेवढ्यात रवी त्याला थांबवतो आणि म्हणतो, राजवीर, तू गाडीमध्ये बस, मी जाऊन आलो. असे बोलून रवी हा रेस्टॉरंटमध्ये जातो. रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर रवी जान्हवीला शोधत असतो, पण ती त्याला काही दिसत नाही. त्यावर रवी तिथे उभा असलेल्या एका मॅनेजरला जान्हवीबद्दल विचारतो, सर, जान्हवी कुठे आहे? त्यावर मॅनेजर उत्तर देतो की ती आज आली नाही, तिची तब्येत बरी नव्हती म्हणून त्यांनी सुट्टी घेतली आहे. पण तुम्ही कोण आहात? यावर रवी म्हणतो, मी तिचा मित्र आहे. तुम्ही याबद्दल तिला काही सांगू नका, मी तिला स्वतः बोलेल. असं बोलून रवी तिथून निघून जातो आणि गाडीमध्ये येऊन राजवीरला सांगतो, राजवीर, आज जान्हवी आली नाही, तिची तब्येत बरी नाही. हे ऐकताच राजवीर आपला हात स्टेअरिंगवर मारतो आणि आपली गाडी सरळ जान्हवीच्या घरासमोर नेतो. जान्हवी ही आपल्या बाल्कनीमध्ये उभी असते. राजवीर हा गाडीमधून उतरून तिला हाय करतो. रा जान्हवी ही राजवीरकडे पाहताच घरामध्ये निघून जाते. रवी हा राजवीरला गाडीमध्ये बसवतो आणि घरी जायला निघतो. जान्हवी झोपायचा खूप प्रयत्न करत असते, पण तिला झोपच लागत नसते. तिला सतत विचार येत असतात, कोण असेल तो अनोळखी माणूस जो माझ्या पाठीमागे लागला आहे. एकीकडे हा अनोळखी आणि दुसरीकडे तो राजवीर मला परेशान करण्याचं पाहतोय. देवा, मला काही समजत नाही, प्लीज माझी मदत कर. तिकडे राजवीर हा आपल्या अंगणात बसून चंद्राकडे पाहत विचार करत असतो की जान्हवीला कसे भेटू. हा विचार करत असताना थोड्याच वेळात त्याला एक आयडिया येते आणि ती आयडिया आल्यावरच तो हसायला लागतो. दुसऱ्या दिवशी सकाळी राजवीर हा सकाळीच रवीला बोलावून घेतो आणि गाडीमध्ये बसतो. त्यावर रवी राजवीरला, काय झाले राजवीर, एवढ्या सकाळी का बोलवले आहे मला? त्यावर राजवीर हा हसतच रवीला म्हणतो, हे बघ रवी, मी जान्हवीला भेटण्याचे खूप प्रयत्न केले, पण ती काय मला भेटली नाही आणि जान्हवी हॉस्पिटलमध्येच मला भेटू शकते, त्यासाठी आता मला तू हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचे. रवीला त्याचे बोलणे काय समजत नसते. तेवढ्यात राजवीर हा गाडीच्या बाहेर उतरून आपलं डोकं एका भिंतीवर मारायला लागतो. तो जोरजोराने आपले डोके त्या भिंतीवर आपटतो. त्या डोक्यातून खूप रक्त वाहत असतं. हे पाहताच रवी पटकन त्याला गाडीमध्ये बसवतो आणि हॉस्पिटलमध्ये नेतो. जान्हवी तिच्या मैत्रिणीसोबत तिथे उभी असते. थोड्याच वेळात एक स्ट्रेचरवर राजवीर बेशुद्ध अवस्थेत असतो आणि डॉक्टर त्याला तिथून घाईघाई नेत असतात. एवढी घाई पाहताना जान्हवी आणि तिच्या मैत्रिणीचे लक्ष तिकडे जाते. जान्हवीला नीट दिसत नसतं की कोण आहे त्या स्ट्रेचरवर बेशुद्ध.
थोड्याच वेळात पाहते तर राजवीर हा त्या स्ट्रेचरवर पडलेला असतो. तो डोक्यातून खूप रक्त वाहत असतं. ते रक्त काय थांबायचं नावच घेत नव्हते. हे पाहताच जान्हवी खूप आश्चर्यचकित होते. हे सर्व पाहत असताना जान्हवीचे लक्ष राजवीरच्या हाताकडे जाते आणि ती पाहते की राजवीरच्या हातावर तिचं नाव गोंदलेलं आहे. हे पाहताच जान्हवीच्या पायाखालची जमीन सरकते आणि डॉक्टर आणि रवी हे राजवीरला ऑपरेशन थिएटरमध्ये नेतात. पुढील येणारा भाग अगदी रोमांचक असेल. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.